नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. पावसाळी अधिवेशनात विधानसभेत रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झालेल्या माणिकराव कोकाटे यांच्याकडील कृषी मंत्रिपद काढून ते इंदापूरचे आमदार तथा क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांच्याकडे सोपवण्यात आले आहे. छत्रपती साखर कारखान्याचे संचालक ते राज्याचे कृषिमंत्री या वाटचालीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे भरभक्कम पाठबळ भरणेंना मिळाले आहे. पुणे जिल्ह्यातील बहुतांश सर्व महत्त्वाच्या संस्थांवर भरणेंनी संधी देण्यात अजित पवार दादांनी कधीही हात आखडता घेतला नाही. त्यातूनच माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटलांसारख्या बड्या नेत्याशी दोन हात करण्यासाठी अजितदादांनी मोठी ताकद भरणेंच्या पाठीशी उभी केली आणि राज्याच्या कृषिमंत्रिपदापर्यंत त्यांना पोहोचवले. दत्तात्रय भरणे हे इंदापूर तालुक्यातून माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांचा तिसऱ्यांदा पराभव करून निवडून आले आहे. महायुती सरकारमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलीप वळसे पाटील यांच्यासारख्या दिग्गज नेत्याऐवजी पुणे जिल्ह्यातून दत्तात्रय भरणे यांना कॅबिनेट मंत्रिपदाची संधी दिली. महायुती सरकारमध्ये भरणेंना कॅबिनेट मंत्रिपद मिळाले, पण कमी महत्त्वाच्या खात्यामुळे भरणे नाराज होते. अडवळणारने त्यांनी ती बोलून दाखवली होती. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि दत्तात्रय भरणेंनी राजकीय कारकीर्द एका संस्थेतून सुरू केली होती. दोघेही इंदापूर तालुक्यातील श्री छत्रपती साखर कारखान्याचे संचालक होते. पुणे जिल्हा बँकेवरही दोघांनी संचालक आणि अध्यक्ष म्हणून काम केले आहे. पुढे अजित पवार हे राज्याच्या राजकारणात रमले, पण ते भरणे मामांना विसरले नव्हते. त्यांना पुणे जिल्हा परिषदेच्या 2012व्या निवडणुकीत संधी दिली आणि झेडपीचे अध्यक्षही केले. तत्पूर्वी विधानसभेच्या 2009च्या निवडणुकीत दत्तात्रय भरणे यांनी काँग्रेस आघाडीत बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढवली होती. दोन्ही काँग्रेसच्या आघाडी असल्याने ही जागा तत्कालीन मंत्री हर्षवर्धन पाटील यांना सुटली होती. त्यामुळे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी भरणे यांना माघार घेण्याचे आदेश दिले होते. मात्र त्यावेळी भरणेवाडीतील त्यांच्या घरी अभूतपूर्व प्रसंग घडला होता. निवडणुकीतून माघार घेऊ नये यासाठी त्यांना घरात कोंडून ठेवण्यात आले होते. यावेळी अजितदादा यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे होते. पण त्या निवडणुकीत त्यांना पराभव झाला. विधानसभा निवडणुकीत पराभूत झाले तरी अजित पवार यांनी भरणे यांना 2012मध्ये लाल दिव्याची गाडी दिली होती. पुणे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असताना संपूर्ण मोकळीक भरणे यांना देण्यात आली होती. आगामी 2014ची विधानसभा निवडणुकीची तयारी करण्यासाठीच जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाचा पुरेपूर वापर भरणेंनी केला आणि झालेही तसेच. दोन्ही काँग्रेसने स्वतंत्रपणे निवडणूक लढवली आणि पुरेपूर तयारी केलेल्या भरणेंनी हर्षवर्धन पाटलांचा पराभव करून विधानसभा गाठली. भरणेंनी 2014 नंतर मागे वळून पाहिलेच नाही. पुढे 2019च्या निवडणुकीतही भरणेंसाठी अजितदादांनी टोकाची भूमिका घेतली होती. त्यामुळे हर्षवर्धन पाटील यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. पण त्याही निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. महाविकास आघाडी सरकारमध्ये भरणे हे पहिल्यांदा राज्यमंत्री झाले. तसेच सोलापूरसारख्या मोठ्या जिल्ह्याचे पालकमंत्री झाले. भरणेंनी 2024मध्ये हॅटट्रिक केली आणि महायुती सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री झाले. आणि माणिकराव कोकाटेंचे ऑनलाईन रमी खेळणे भरणेंच्या पथ्यावर पडले आणि कृषिमंत्रीसारख्या मोठ्या खात्याची लॉटरी लागली. भरणेंच्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीत अजितदादा पवार हे सर्व शक्तीनिशी पाठीशी उभे राहिले. त्यांच्या पाठबळावर दत्तात्रय भरणे यांनी कृषिमंत्रिपदापर्यंत मजल मारली आहे. पण कृषिमंत्रिपद हे.